नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, 10 दिवसांचा पाहुणचार घेऊन गणपती बाप्पा आपल्या गावाला निघून गेले आहेत. गणपती बाप्पांच्या आगमनावेळी या सृष्टीमध्ये जो आनंद होता, जो उत्साह होता, तो आता उदासीनतेमध्ये परावर्तित झाला आहे. या 10 दिवसात गणपती बाप्पांच्या नामस्मरणात अगदी रंगून गेलेले भक्तगण आता त्यांच्या गावाला जाण्याने उदासीन झालेले आहेत. मित्रांनो, सृष्टीचे हा नियमच आहे, आगमन आणि निरोप हे सृष्टीचे नियमच आहेत. त्याप्रमाणे गणपती बाप्पा आपल्या गावाला निघून गेले आहेत. मित्रांनो, आता चाकरमान्याला वेध लागले ते आपलं घर बंद करून आपल्या आईवडिलांची निरोप घेऊन मुंबईला जाण्याचं. आपण पाहू शकता काहीसा तसाच नजारा. अगदी आपल्या प्रियजनांच्या आठवणीने व्याकुळ होऊन त्यांना सोडून चाकरमान्याला आता मुंबईला जावं लागतंय. अगदी उदास होऊन होडीतून जाणारा हा चाकरमनी आणि त्याचा कुटुंब या पोटासाठी त्याला आता मुंबईला आपल्या प्रियजनांना सोडून जावं लागतंय. या प्रियजनांच्या आठवणी सोबती घेऊन हा चाकरमानी आता वर्षभर आपला जो संसार आहे तो सुखाचा करणार आहे. होडी सुरू झाली. चाकरमान्याच्या मनातील प्रश्न, विचारांचं वादळ आता घोंगावू लागलं आहे. परत केव्हा येता येणार आहे? आई वडील सुखरूप राहतील ना? त्यांना काही त्रास होणार नाही ना? देवा, माझ्या आई वडिलांना सुखरूप ठेव, असा सारखा तो देवाकडे धावा करत असतो. मित्रांनो, उदय आणि अस्त हा सृष्टीचा नियम आहे. या नियमानुसार कितीही आनंदाचा कार्यक्रम असला त्याचा अस्त हा असतोच. आणि 10 दिवसाचा आनंद सोहळा आटपून चाकरमानी आता मुंबईला निघाला आहे. या आजूबाजूच्या सुंदर निसर्गाला, आजूबाजूच्या सुंदर सृष्टीला सोडून तो आता मुंबईला निघाला आहे. पाण्यातून हळूहळू चालणाऱ्या होडीप्रमाणे या चाकरमान्याला त्याचं मन गाव सोडून जाण्यास आता प्रतिबंध करत आहे. होडीचा प्रवास सोडून आता सुरू झाला तो गाडीचा प्रवास. रस्त्यामार्गे मिळेल ते वाहन पकडून रेल्वे गाठण्यासाठी तो आता मिळेल ते वाहन पकडून मुंबईकडे निघाला आहे. आपल्या लेकरांना सुखरूप घेऊन, आपल्या कुटुंबाला सुखरूप घेऊन मुंबई गाठण्यासाठी त्याचा हा आटापिटा आहे. सृष्टीचा हा चमत्कार आणि या चमत्काराला येथेच सोडून चाकरमानी आता आपल्या पोटापाण्यासाठी मुंबईला निघाला आहे. ही आजूबाजूची सृष्टी, आजूबाजूचा निसर्ग त्याला खुणावत आहे, बाबा रे, सावकाश जा आणि पुढच्या वर्षी जमलं तर मधीच केव्हा तरी सावकाश ये. अशी ही चाकरमान्याची व्यथा. शेवटी पोचतो तो रेल्वेमध्ये. रेल्वे स्टेशनच्या समोर मिळेल ती गाडी, कारण सणासुदीच्या दिवशी अति गर्दीच्या वेळी रिझर्वेशन मिळणे कठीण असतं आणि मिळेल ती ट्रेन पकडून, मिळेल ती जागा पकडून, प्रसंगी खाली बसून चाकरमानी आता मुंबईकडे प्रस्थान करू लागला आहे. दाटीवाटीने बसून, प्रसंगी चेंगराचेंगरीचा प्रकार घडूनही अगदी गणरायाच्या कृपेने हा चाकरमानी सुखरूपपणे मुंबईत पोहोचत असतो. ही मुंबई त्याला त्याचं पोट भरणारं असतं, तर आठवणीने गाव त्याचं पोट भरत असतो. आठवणीने व्याकुळ झालेला हा चाकरमानी आता मुंबईकडे प्रस्थान करू लागलाय. हा हा म्हणता मुंबईला पोचला. अगदी वर्षातून एखाद्या वेळी दिसणारं हे स्टेशन, पनवेल स्टेशन, आता शहराची वाट खुणावू लागलं आहे. चाकरमानी, त्याचा रहाट गाडा ओढण्यास आता सज्ज झाला आहे.
चाकरमानी
मित्रांनो, आपल्या प्रियजनांपासून दूर येऊन आता या शहरातल्या गर्दीत तो हरवणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या आठवणी सांगा. धन्यवाद.